सध्या पायराईट, पायराईट, पायराईट याबद्दल खूप, म्हणजे त्या पायराईट स्टोनबद्दल इतका क्रेज आलाय की जो तो पायराईटबद्दल बोलतोय. पायराईटचं स्टोन, पायराईटची अंगठी, पायराईटचं पेपर वेट. आता जस्ट मी एका व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला पायराईटच्या बद्दल सांगितलं होतं की ते ठेवावं. नक्की काय आहे ह्या पायराईट मागचं म्हणजे रहस्य? तर पायराईट हा हे म्हणजे आपण म्हणतो की असं सुद्धा म्हटलं जातं की हे गरिबांचं सोनं आहे. का? तर ह्याच्याने हे तुम्हाला कोणी दिल्याने ह्याचे पैसे नाही मिळणार आहेत, पण ह्याच्याने पैसे आकर्षित होणार आहे. आता ते कसे होणार? फक्त घरात पायराईट ठेवलं किंवा पायराईटचं फ्रेम ठेवली किंवा पायराईटचं ब्रेसलेट घातला म्हणून तुमच्याकडे पैशाचा स्रोत येणार आहे का? नाही. पैसे येणार आहे का? नाही. तर पायराईट हा ऑपॉर्च्युनिटीज ओढून आणतो, पण त्या ऑपॉर्च्युनिटीज ओढण्यासाठी तुम्हालाही कष्ट घेणं गरजेचं आहे. तुम्ही नुसतं घरात झोपा काढल्या तर पायराईटच्या स्टोनचा काहीही उपयोग होणार नाही, पण तुम्हाला तो ॲक्टिव्ह करतो. काय असतं ना, आपले खडे, आपल्या जे आपण जी खडी वापरतो, आता माझ्याही हातात तुम्ही एक ग्रीन स्टोन बघितला असेल, आज नाही घातलाय कारण मला थोडंसं स्किन इन्फेक्शन झालेलं, इन्फेक्शन इन the sense थोडंसं बघू शकता, तर मी काढून ठेवलं. पण शक्यतो काढू नये असंही म्हणतात, कारण जेम्स आपल्या बॉडीशी टच असेल तर त्याचे इफेक्ट्स आपल्याला खूप मिळतात. तर तसंच पायराईटचं पण आहे. पायराईट आपल्याला ऑपॉर्च्युनिटीज आणून देईल, पायराईट आपल्याला भरपूर गोष्टी स्वतःहून समोर दाखवेल. पण आता तिथे उडी मारायची आहे की नाही, किंवा काम करायचं आहे की नाही, किंवा गोष्टीचा फायदा घ्यायचा आहे की नाही, हे सगळं तुमच्यावर डिपेंड करतं. कारण तुमच्या जर का शरीरातच, तुमच्या स्वतःच्या स्वभावातच कर्तृत्वपणा असेल तर तुम्ही नक्कीच पुढे जाणार आणि त्याचा उपयोग करून घेणार आणि तेव्हा तुम्ही म्हणणार, हो मला ह्याचा अनुभव आला. त्यामुळे कोणतीही गोष्ट स्वतः करायची असते, कष्ट केल्याशिवाय त्याला पर्याय नसतो. श्री स्वामी समर्थ.